नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपल्या इथे चिकोडीवरून सुदर्शन चौगुले साहेब आज इथं आपल्या प्लॉटच्या भेटीसाठी आले होते. तर गेल्या 7-8 महिन्यापूर्वी त्यांनी आपल्याकडून रोपं नेले होते. मग ज्यावेळेस आमची 2 दिवसापूर्वी चर्चा झाली की लागवड म्हणजे वाढ कशी आहे, त्याची छाटणी की त्याचे फवारणी औषध, वाटतं तुम्ही तण झालतं बागे तुमच्या, त्यासाठी आपलं कॉन्टॅक्ट झालं होतं.
हं. हो.
मग त्यावेळेस त्यांना छाटणी करायची, मग मी म्हटलं डायरेक्ट फोनवर बोलण्यापेक्षा तुम्ही जर स्वतः आला आणि येताना मी त्यांना सांगितलं ज्यांचे तुमचे मॅनेजर जे बघतात शेती ॲक्च्युअल काम वर्क फील्डवर काम करतात त्यांना पण घेऊन या म्हणून सांगितलं होतं.
हं.
आणि रोपं ज्यावेळेस न्यायला आले ते त्यावेळेस पण मी ह्यांना आणायला सांगितलं होतं,
हो हो.
होय.
कारण की जास्त लागवड करतो आपण, लागवड कशी करायची, कोणती खत द्यायची, कशी द्यायची, त्यानंतर लागवड केल्यानंतर पहिली छाटणी, दुसरी छाटणी, ह्या सर्व गोष्टी आपण त्यांना सांगितल्या होत्या. तर साहेब नमस्कार.
हं.
नमस्कार.
तर मागच्या वर्षी तुम्ही आपल्याकडे आला होता, आज एक वर्षानंतर परत ह्याच प्लॉटवर आलाय.
होय.
होय, ह्याच प्लॉट.
तर आज मागच्या वर्षीचा जी लागवड होती लहान आणि आता यात तुम्हाला काय फरक दिसला?
झाडं वाढले आता, ब्रँचेस वाढलेत, ब्रँचेस जास्त झालेत.
वाढलेत की झाडं वाढलेत आणि ब्रँचेस जास्त झाले.
ब्रांचेस जास्त अजून काय वाटलं तुम्हाला त्यात?
तुमचं आणि स्टेमचं क्वालिटी चांगलं झालं आहे पूर्ण.
खालचा
खालचं जे स्टंप जे आहे
होय,
हां,
ते चांगलं झालं.
स्टेमचं चांगलं झालं आहे.
चांगलं झालेलं आहे.
आता मला सांगा, तुम्ही जी लागवड केली, तुम्ही आता किती झाडाची लागवड केली?
1300 झाड.
1300च.
1300 झाडा तुम्ही आपल्याकडून केशरची घेऊन गेला होता.
होय होय.
हं.
लागवड केल्यानंतर तुम्ही काय काय केलं त्याला? म्हणजे लागवड केली,
काय लागवड
हम्म.
लागवड केल्यानंतर त्यात मर काय झाली का?
एक 5 झाडं मर झाले.
5 झालं म्हणतो.
1300 झाडात 5 झाड कधी मेली?
5. ते नेल्यानंतर एक महिन्यातच हे झालं.
एक महिन्यानं मेली.
एक महिना.
इतर बाकी झाडांचं वाढ
हां, काही नाही,
नाही, काय
वगैरे कशी आहे?
काही नाही
प्रॉब्लेम नाही.
वाढ वगैरे
प्रॉब्लेम, काय नाही, चांगला आहे.
चांगला आहे, माल पण चांगला आहे.
चांगले आहे. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही रोपं न्यायला आला त्यावेळेस तुम्हाला सगळे काय काय माहिती मिळाली होती?
ते सगळं तुम्ही सांगितलं होतं, ते सगळं काय असेल ते.
ते कसं तुम्ही छाटणी करायचं आणि कसं हे तुम्ही सगळं सांगितलं तसं आम्ही पण केलं, हे सगळं बरं आहे.
हां, आता प्लॉट सगळ्यात सध्या
होय.
प्लॉट चांगलाच आहे.
चांगलं आहे. कारण आपण ज्यावेळेस कोणी जरी आलं रोपं न्यायला, फक्त रोपं विक्री करणं हा फक्त हेतू नसून रोपासोबत जर त्यांना पूर्ण गायडन्स दिला तर तुमचा चांगला प्लॉट बसतो. आज जवळ चिकोडी म्हणजे ते कर्नाटककडून आज आपल्या इथे सांगोल्यात आपल्या भेटीसाठी परत आलेत.
हो हो,
आता परत येतात त्यांना ज्या प्रॅक्टिकल गोष्टी आहेत इथून पुढे ज्या करायच्यात, आज तुम्हाला मी मगाशी दाखवून दिला
होय.
दाखवलं दाखवलं.
दुसरी छाटणी कशी करायची, विरळणी कशी करायची, तिसरी छाटणी कशी करायची. तर ह्या प्रॅक्टिकल गोष्टी बघितल्यानंतर तुम्हाला त्या लक्षात येतात आणि तुम्ही चांगलं करू शकता.
हो,
तर तुम्ही जे आपल्या सई नर्सरीतून रोपं नेले किंवा आपले जे गायडन्स आजपर्यंत तुम्हाला मिळालं त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
होय.
आम्हाला सगळं चांगलं हे मिळालं आहे, रोप चांगलं मिळालं आहे
हां हां
औषधचं पण क्वालिटी चांगलं आहे ते.
आणि औषधची क्वालिटी पण चांगली होती.
हां,
अजून पत्र आम्ही तेच मारलो आहे सगळं औषध वगैरे.
म्हणजे अजून
हां, तुम्ही सांगितलेलं तेच आम्ही फॉलो केलो आहे.
हां
आणि परत आमचं आता झाडं पण चांगले आहेत आणि एकदम आता भेटून जायचं आणि एकदम काय लागतं ते जरा विचारून जायचं.
बर हां.
आम्ही इथं आता आलो.
तर रोपासोबत आपण त्यांना जे काही ड्रिंचिंगचं शेड्यूल असू द्या किंवा फवारणी शेड्यूल असत्या, कोणत्या स्टेजला काय घ्यायचं, कारण ज्यावेळेस कोणताही कन्सल्टिंग किंवा कोणत्या एखादे साहेब आपल्या प्लॉटवर येतात त्यावेळेस तुम्हाला चिठ्ठी लिहून देतात की हे हे औषध फवारणी करा, पण तुम्ही पण त्यांना कधी विचारत नसते बऱ्याचशा काय ह्याच्यात की का मारायचं.
होय.
पण आज मगाशी तुम्हाला दाखवलं ते थ्रिप्स काय असते, कुठल्या स्टेजला घ्यायचे किंवा आळी काय होते काय, म्हणजे जर तुम्ही रोग ओळखायला शिकला तर तुम्हाला त्याच्यावर निदान आपोआप करता येतं.
होय. होय.
फक्त नुसतं औषधाची चिठ्ठी लिहून दिली म्हणजे तुम्हाला त्यात नाही, म्हणजे तुम्ही अज्ञानीच राहता.
औषध नाही नाही त्या होय.
पण आपण काय करतो, प्रत्येक गोष्टी तिथं ओळखायला शिकवतो की बाबा थ्रिप्स काय असते, त्याचा अटॅक झाल्यानंतर काय होतं, तो कसा ओळखायचा, फवारणी कोणत्या स्टेजला घ्यायची.
हं.
फक्त औषधी दिली आहेत म्हणून 15 दिवसाला फवारणी घ्या असं नसते, तुमच्या कोणत्या स्टेजला आयडिया आली तर म्हणजे कधी घ्यायची ते एकदा कळलं की तुम्ही स्वतः घेऊ शकता, करू शकता.
ते स्वतःला पण आयडिया आला तर हं. होय. होय. ते होय. करू शकतो आम्ही. हं.
तर आज तुम्ही आपला विश्वास दाखवून परत आता इथं आला, कर्नाटकमध्ये इथं आला, आज तुम्हाला माहिती दिली त्याबद्दल तुम्हाला एकंदरीत कसं वाटलं आज?
नाही, आम्हाला चांगलं वाटलं.
नाही, चांगलं वाटलं म्हणून तर आम्ही इथं आलोय ना.
हं.
हां हां चला, असे जर नवीन नवीन अनुभव बघायचे असतील तर आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि जर पूर्ण माहिती आहे, हा असं काही नाही की बाबा तुम्ही आज आमच्यातनं रोपं घेतलीत म्हणून आपण त्यांना माहिती देतोय. असे बरेच हजारो शेतकरी आहेत ज्यांना आपण जरी आपल्याला रोपं घेतली नसतील तरी आपण त्यांना पूर्ण इथं प्रॅक्टिकली गायडन्स करतो आणि कोणताही एक रुपया कोणत्या कोणाकडून फी घेत नाही. धन्यवाद.
हं.
धन्यवाद.
हो.